नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. सोडून दिल्या चारी वाटा भोलेनाथा, आज मला भेटा भोलेनाथा, आज मला भेटा भोलेनाथा, आज मला भेटा. अंगी भस्म लाविलेला, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा. अंगी भस्म लाविलेला, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा. कपाळी चंद्र रेखलेला भोलेनाथा, आज मला भेटा भोलेनाथा, आज मला भेटा भोलेनाथा, आज मला भेटा. गंगा ठेवली मस्तकी, रूप अर्धांगी पार्वती. गंगा ठेवली मस्तकी, रूप अर्धांगी पार्वती. पुढे शोभे गणपती भोलेनाथा, आज मला भेटा भोलेनाथा, आज मला भेटा भोलेनाथा, आज मला भेटा. नंदी असे वाहनाला, कानी कुंडल शोभा. नंदी असे वाहनाला, कानी कुंडल शोभा. हाती त्रिशूल डमरू वाजवणारा भोलेनाथा, आज मला भेटा भोलेनाथा, आज मला भेटा भोलेनाथा, आज मला भेटा. शिवदास विनवितो आता, दर्शन द्यावे गुरुनाथा. शिवदास विनवितो आता, दर्शन द्यावे गुरुनाथा. चरणी ठेविला माथा भोलेनाथा, आज मला भेटा भोलेनाथा, आज मला भेटा भोलेनाथा, आज मला भेटा.
चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. सोडून दिल्या चारी वाटा भोलेनाथा, आज मला भेटा भोलेनाथा, आज मला भेटा भोलेनाथा, आज मला भेटा. धन्यवाद.